मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला. धक्क्यातून घटक पक्ष अद्यापही सावरलेला नाहीये. त्यामुळे शिवसेना उद्धव ठाकरे पक्षात महाविकास आघाडीबाबत स्पष्ट संकेत नाहीत. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे येत्या सोळा एप्रिलला नाशिकमध्ये शक्ती प्रदर्शन होणार आहे. या संदर्भात स्थानिक पदाधिकाऱ्यांनी पक्षप्रमुखांना निमंत्रण दिले आहे. नाशिकच्या शिवसेनेत भाकरी फिरवल्यानंतर पहिल्यांदाच हे शक्ती प्रदर्शन होत आहे. त्यामुळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सगळ्यांनाच या कार्यक्रमाविषयी उत्सुकता आहे. विधानसभा निवडणुकीनंतर पक्ष बांधणीसाठी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाने विशेष मोहीम हाती घेतली आहे. मुंबईबाहेर विविध ठिकाणी पक्षप्रमुखांच्या उपस्थितीत मेळावे होत आहेत. त्या दृष्टीने नाशिकच्या मेळाव्याला विशेष महत्त्व दिले जात आहे. या मेळाव्याला उद्धव ठाकरे स्वतः उपस्थित राहतील. शिवसेना नेते संजय राऊत यांनी नुकताच या संदर्भात नाशिकला दौरा केला होता. या दौऱ्यात आगामी शिवसेना मेळाव्यासाठी चर्चा करण्यात आली. उपनेते सुधाकर दत्ता गायकवाड, महानगर प्रमुख विलास शिंदे, जिल्हा प्रमुख सूर्यवंशी यास विविध पदाधिकाऱ्यांनी मंगळवारी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या दृष्टीने शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाने कंबर कसली आहे. या संदर्भात शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाकडून उद्धव ठाकरे यांच्या पदाधिकाऱ्यांना फोडण्यासाठी विविध प्रयोग केले जात आहेत. त्याविरोधात टिकून राहण्यासाठी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आत्मविश्वास देण्याची आवश्यकता आहे. आगामी निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष निवडणुकांसमोर जाईल की स्वबळावर निवडणुका करणार याबाबत पदाधिकाऱ्यांमध्ये उत्सुकता आहे. संदर्भात टोकाचे मतप्रवाह आहेत. दृष्टीने पक्षप्रमुख ठाकरे नाशिकच्या मेळाव्यात कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना स्पष्ट संकेत देण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष सत्तेत आहे. त्या माध्यमातून शिवसेना ठाकरे पक्षाला खिळखिळा करण्याचा त्यांचा डाव आहे. मुबलक साधन आणि सुबत्तेचा उपयोग केला जात आहे. त्या दृष्टीने निवडणुकीत संदर्भात शिवसेना ठाकरे पक्षाचा नाशिकचा मेळावा महत्त्वाचा मानला जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.